हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आता वाजलेले आहेत 4:30 जवळपास आणि आता मी पिहूला घेऊन जात आहे ट्युशनला. बघा, आम्ही ती लिफ्टची वाट बघत आहोत, पण तोपर्यंतही पिहू म्हणजे शांत राहत नाही. काही ना काही आगाऊपणा त्याचा चालूच असतो. पिहूची मी आता 10-12 दिवस झाले ट्युशन लावली, कारण म्हणजे आरोहीची ट्युशन लावली होती, सो ती एका महिन्यातच बंद झाली आणि दुसरीकडे तिला कुठे लावायची नव्हती, तिची इच्छाच नव्हती. सो मी पिहूची लावली, कारण होतं कसं, दोघा दोघांचा अभ्यास घ्यायचा म्हटलं ना तर जरा म्हणजे कठीणच असतं. पिहू आरोही छान अभ्यास करून घेते, पण पिहूचं सतत चालू असतं, मम्मा हे कसं, मम्मा ते कसं, असं तसं. आणि त्यामुळे काय होतं, आरोहीला फार डिस्टर्ब होतं. किंवा मग आरोहीला काही क्वेरीज असल्या, तिचा थोडाफार अभ्यास घ्यायचा असला, इवन लर्निंग जरी घ्यायचं असलं ना, तर पिहू घेऊच देत नाही. माझंच घे, माझंच ऐक, माझंच बघ, असं त्याचं काहीसं चालू असतं. त्यामुळे दोघांचा अभ्यास ना सोबत नाही घेतला जात. त्यामुळे मग मी ठरवलं होतं की दोघांपैकी एकाची तरी आपण ट्युशन लावू. सो आरोहीची त्यामुळेच लावली होती, पण काही कारणाने ती बंद झाली. सो पिहूची आता मी लावलेली आहे. 5 ते 6 दिवस झालेत आणि त्याला सोडायला आणि रिसीव करायला ना मीच जात असते. त्यामुळे ना म्हणजे माझं एक वॉकिंगही होतं, थोडंच का होईना, पण तेवढंच माझं चालणंही होत आहे. आणि ना दररोज असं बाहेर पडलं ना थोडं फ्रेशही वाटतं. एक फ्रेंड आहे, आम्ही दोघी सोबतच जातो. जाताना छान गप्पा गोष्टी, येताना छान गप्पा गोष्टी, थोड्या वेळ खाली बसतो उठतोही. त्यामुळे एकतर म्हणजे फ्रेशही होऊन जातं आणि थोडा वॉकही होतं. शिवाय म्हणजे आता पिहूची ट्युशन असल्यामुळे आरोहीचा अभ्यास मी आरामात घेऊ शकते. यापूर्वी ना म्हणजे मी मागच्या वर्षापर्यंत तरी ट्युशन लावायचं टाळायचीच, कारण असं वाटायचं मुलांचा बराचसा वेळ स्कूलमध्ये जातो, पुन्हा आपण त्यांना ट्युशन लावायची, मग मुलं शाळेतनं आले की ट्युशनला, म्हणजे आपण मुलांसोबत टाईम काही स्पेंड करू शकतच नाही. शिवाय त्यांना खेळायलाही वेळ मिळत नाही. सो त्यामुळे असे काही माझे विचार होते आणि मी त्यांची ट्युशन लावायचीच नाही. पण होत कसं होतं, आता पिहूचं असं असतं की मम्मा तू माझंच घे, माझ्याचकडे लक्ष दे, माझाच लर्निंग घे, असं त्याचं चालायचं. आणि मग आरोहीचं जर लर्निंग घ्यायचं असलं किंवा आरोहीला काही क्वेरीज असल्या, काही प्रश्न असले, तिला समजावून सांगायचं असलं की पिहून चिडचिड करायचा, तू दीदीकडेच लक्ष देते, माझा घेतच नाही, असं तसं, मी तुझा बाळा नाही का आणि तू मला प्यार करत नाही का, मग असं बराचसा ड्रामा ना पिहूचा चालायचा. सो मी डिसाईड केलं दोघांपैकी एकाची तरी ट्युशन लावायचीच. आरोहीची लावली होती, पण काही कारणास्तव ती बंद पडली. सो तिला दुसरीकडे कुठे लावण्यात ती इंटरेस्टेड नव्हती किंवा तिची इच्छा नव्हती. सो मी पिहूची आता 8 ते 10 दिवस झालेत ट्युशन लावलीत आणि बरी चालू आहे, छान तो अभ्यासही करतो आहे. सो मीही जरा रिलॅक्स आहे, आरूचा अभ्यास आरामात घेता येतं आणि माझे इतर कामही होतात.
आता ना मला यूट्यूबला बराचसा वेळ द्यावा लागतो. एडिटिंग असतं, शूटिंग असतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या, त्यामुळे भरपूर वेळ जातो किंवा व्हिडिओची तयारी करणं असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्यामुळे ना बऱ्याच ज्या रुटीनच्या गोष्टी असतात, रुटीनची कामं असतात ना, ती माझी जरा राहूनच जातात. आज मला टाईल्स पुसायला सकाळी किंवा दुपारीही वेळच मिळाला नाही. सो आता जवळपास 5:30 वाजलेत आणि आता जे आहे मी इथे माझं घर स्वच्छ करते आहे. बघा, आपलं कसं असतं, आपलं रुटीन ठरलेलं असतं आणि ना आपण कितीही कामं असली, कितीही आपण घाईगडबडीत असलो तरी आपलं असं चालू असतं, नाही नाही माझं हे काम झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आणि बऱ्याचदा ना त्या गोष्टीचा आपल्याला ट्रेसही येतो बरं का. पण मी आता ठरवलं आहे ट्रेस घ्यायचा नाही आणि जसं जमेल ना तशी कामं करायची, कारण आता यूट्यूबही माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. सो चला आता एक ना मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. दररोज शाळेतनं आली मुलं की त्यांना काहीतरी खायला द्यावंच लागतं आणि तेव्हा ना त्यांची जेवायची इच्छा नसते. सो त्यांचं एकच असतं, मम्मा काहीतरी चटपटीत दे. आणि दररोज असं चटपटीत आपण नाही देऊ शकत ना. त्यांना हवं असतं मॅगी, पास्ता, पिझ्झा असंच चालू असतं. माझ्या आरूच्या तर अशाच फरमाईश असतात, प्लीज मम्मा मॅगी they, pasta दे किंवा काहीतरी वेगळं दे. कारण टिफिनवर दररोज सकाळचा नाश्त्यात माझे जे मेनू आहे ठरलेलेच असतात, जसं काही पोहे, उपमा, फोडणीच्या शेवड्या, फोडणीचा भात, कधीतरी पुलाव, कधीतरी इडली डोसा, अप्पे वगैरे. सो संध्याकाळचं तिला हे सर्व नको असतं, तिला काहीतरी चटपटीत तळलेले पदार्थ वगैरे फार आवडतात, पण ते तर काही आपण दररोज नाही देऊ शकत. चला आता ह्या दोन पोळ्या आहेत शिळ्या, आणि शिळ्या पोळ्या म्हटलं की आपल्या डोक्यात एकच असतं, एकतर शिळ्या पोळ्यांचा चिवडा करायचा किंवा फोडणीच्या पोळ्या करायच्या किंवा काय करतो आपण चुरमा वगैरे करायचा. पण आज ना या तिघांमधलं मी काहीही करणार नाही आहे. मस्त अगदी पास्ता बनवणार आहे मी या पोळ्यांचा. बघाच तुम्ही समोर, बघा मी दोन पोळ्या घेतल्यात, अशा गोल गोल राऊंड केल्यात आणि ना त्या छान चिरून घेतल्यात अशा उभ्या उभ्या, म्हणजे पास्त्याचा शेप आला पाहिजे म्हणून. त्यापूर्वी मी छान एक कांदा, टोमॅटो, सिमला मिर्च कट करून घेतलेली आहे लांब लांबच. तुम्ही पत्तागोबीही घेऊ शकता, इव्हन मी गाजर वगैरेही घेतलं थोडंफार. सो जेवढ्या व्हेजिटेबल आहेत ना तेवढ्या सर्व घ्यायच्यात. इथे मी कढईमध्ये तेल टाकलं आणि सर्व व्हेजिटेबल्स इथे एकसोबतच टाकलं, कारण काय झालं, मी व्हेजिटेबल कट वगैरे केलेत आणि त्यानंतर एक कॉल आला आणि त्यानंतर मी बोलत बसले बराच वेळ आणि आरोहीचं चालू होतं, आता मला अर्जंट दे तू काहीतरी, भयंकर भूक लागली. सो म्हणून मी सर्व व्हेजिटेबल एकसोबतच टाकले. छान ते असे अर्धवट शिजत आले ना की त्यामध्ये लगेच जे आहेत ज्या कट केलेल्या पोळ्या असतात ना त्या टाकायच्या, मीठ टाकायचं, वाटलंच तर थोडी हळद टाकायची आणि त्यानंतर छान 2-3 चम्मच tomato sauce, soya sauce, red chilli sauce असेल, ग्रीन चिली सॉस असेल, जे सॉस असतील ना ते सर्व घाला त्यामध्ये.
आणि आपल्याकडे पास्ता मसाला तर असतोच, तर ते इथे मी अर्ध पाकीट घातलेलं आहे बघा. इतकं छान बनतो ना हा पास्ता, म्हणजे जो विकतचा पास्ता असतो अगदी त्यालाही म्हणजे फेल करतो. आणि मी ना पोळ्यांचे बारीक काप केले होते, तुम्ही थोडेसे जाडसर जरी ठेवलेत ना तरी चालतील. आणि आरोहीला हा पास्ता भयंकर आवडला होता, जाम खुश झाली ती आणि बोलली मम्मा प्लीज आता यापुढे ना स्कूलमध्ये मला हाच पास्ता देत जा. एखाद्या वेळेसच जे आहे मी जो आपला विकतचा पास्ता वगैरे असतो ना तो देत असते, पण टीचर रागवतात, त्यांना खाऊ देत नाहीत. आणि आरूच्या एक्सप्रेशनवरनं इथे तुम्हाला कळतच असेल तिला किती आवडला ते. चला आता मी पण ट्राय करते. आणि खरंच म्हणजे दुपारच्या छोट्या भुकेसाठी ना हा पास्ता एक मस्त ऑप्शन आहे. सकाळच्या 1-2 पोळ्या आपल्या उरलेल्या असतातच आणि संध्याकाळी काही त्या खावंशा वाटत नाही. सो अशा प्रकारचा पास्ता करून तुम्ही मुलांना देऊ शकता. आपल्या पोळ्याही संपतील आणि एक छान वेगळी टेस्टही मुलांना मिळेल. दिवसभर ना नुसती कामं कामं कामं, त्यानंतर यूट्यूबचं काम, एडिटिंग, लगेचच पिहू शाळेतनं आला की मग त्याचं खाणं पिणं, त्याला ट्युशनला सोडायचं, लगेच आरोही येते, आरोहीचं खाणं पिणं, दिवसभर आपण खूप बिझी असतो. म्हणजे सकाळी 5:30 ते जवळपास संध्याकाळचे 5:30 म्हटलं ना तरी चालतील, सतत काही ना काही कामं माझे चालूच असतात. पण 5:30 ते 6:30 हा वेळ ना माझा खरं सांगते अगदी रिलॅक्स वेळ असतो. या एका तासात मी जे करायचं ना ते फक्त माझ्यासाठीच करते. कधी तर फक्त निवांत बसून राहते किंवा माझ्या गार्डनिंगचं काम करते किंवा हॉबीज, माझ्या ज्या काही हॉबीज असतात, मला काही बनवायचं असेल DIY ते बनवते किंवा सरळ मस्त हे माझं डिफ्युजर आहे ते ऑन करते आणि छान एक बुक घेते आणि वाचत बसते. दररोजच जे आहे मी म्हणजे बुकच वाचते असं नाही, कधीतरी इथे बसून काहीतरी DIY बनवते, कधीतरी म्हणजे सेल्फ केअरसाठी कधी चेहऱ्याची मालिश, कधी ऑइलिंग किंवा मग फेस पॅक वगैरे निवांत बसते मी इथे. आणि हा ना माझा एक फेवरेट कॉर्नर आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण इथनं बाहेरचा व्ह्यूही खूप सुंदर दिसतो. शिवाय माझे जे बुक्स वगैरे जे आहेत तेही इथेच शेल्फमध्ये ठेवलेले असतात. आणि माझा हा डिफ्युजर जो आहे ना म्हणजे तो तर माझा वन ऑफ the most म्हणजे फेवरेट वस्तू आहे माझ्या घरातली असं म्हटलं तरी चालेल. इतका स्मूदिंग छान, थोडंसंच जे आहे मी त्यामध्ये अत्तर किंवा त्यासोबत जे लिक्विड येतं ते वगैरे घालते पाण्यामध्ये आणि इतका छान सुगंध घरभर दरवळतो ना आणि त्यातनं जो लाईट येतो ना त्यामुळेही एक वेगळीच ऊब मिळते आणि खूप छान वाटतं इथे बसून मला असं रीड करायला. दररोजचे नाही शक्य झाले ना तरी मी 2 ते 3 पेजेस तरी वाचतेच वाचते. आणि मला म्हणजे नेहमी वेगवेगळे बुक्स जरी नाहीत मिळाले ना पण माझ्याकडे जे बुक आहेत ना तेच मी पुन्हा पुन्हा वाचते, पण वाचते, कारण मला ती एक सवय आहे. आणि सवयीचं कसं असतं, आपण काही दिवस म्हणजे ती रिपीट केली नाही ना तर आपल्याला त्या सवयीचा विसर पडतो. सो ही खूप छान सवय आहे माझी आणि मला ती कंटिन्यू ठेवायचीच आहे. सो त्यामुळे माझा दररोजचा प्रयत्न असतो.
नाही जास्त तर 2 ते 3 पेजेस तरी माझे वाचणं झालेच पाहिजेत. आणि माझं ना असं काही नाही आहे की मला प्रत्येक वेळेस नवीन बुक मिळाले तरच मी वाचेल. माझ्याकडे जे बुक आहेत ना मी ते रिपीटेडलीही वाचत राहते. आणि माझ्याकडे मोजकेच बुक आहेत, जसं की the secret book आहे माझ्याकडे, त्यानंतर संभाजी महाराजांचं कहाणी आहे, पुन्हा अग्निपंख आहे, मदर टेरेसाचं पण आत्मकथा आहे, आत्मकथा नाही बहुतेक ती म्हणजे बुक आहे पण त्यांच्या जीवनावर आधारित असे 3-4 बुक आहेत माझ्याकडे. बडी सोच का बडा जादू, ते मी पुन्हा पुन्हा वाचत राहते. आणि खरंच हे बुक ना खूप छान आहेत, खूप मोटिवेट करतात, बऱ्याचशा गोष्टी रिलेटही करतात, त्याच वाचते. आणि एक गोष्ट सांगायला आवडेल, मी ना म्हणजे बोलता बोलता माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं की मी लायब्ररीमधनं आले. सो मी तिला सहज म्हटलं की मलाही जावंसं वाटतं पण वेळच मिळत नाही आहे किंवा आरोहीचे पप्पा काही मला पाहिजे तशी बुक्स आणून देत नाहीत. सो दुसऱ्या दिवशी लगेच तिने मला छान 2 बुक्स आणून दिलेत आणि तेच जे आहे आता माझे वाचणं चालू आहेत. दोन्हीही बुक छान आहेत, एक वाचून झालं आणि दुसरं वाचणं चालू आहे माझं. आणि ना चांगले बुक्स आणि चांगल्या मैत्रिणींची सोबत ना खरंच आयुष्यात ना खूप गरजेची असते बरं का. आणि चांगले बुक्स, चांगल्या मैत्रिणी आयुष्यात सतत साथ देतात, खूप काही शिकवून जातात, खूप काही अनुभव देऊन जातात आणि अडीअडचणीला तर सोबत असतातच असतात. चला आता माझं बुक वगैरे वाचून झालं, त्यानंतर मी गॅलरीमध्ये माझ्या गार्डनमध्ये जे आहे थोडाफार वेळ घालवलाच, कारण हीही एक माझी हॉबी आहे. आणि आधी ना म्हणजे हा टाईम माझ्याकडे असायचा, पण माझं ना नेहमी म्हणजे इतरांची विचारपूस करण्यात, तुम्हाला काही पाहिजे का, तुला काही पाहिजे का, हे करू का, ते करू का, यातच जायचा. स्वतःला मी वेळ द्यायचीच नाही. आणि त्यामुळे ना अतिकामाचा लोड, स्ट्रेस किंवा मग आपण दुसऱ्यांची एवढी हाजीहाजी करायची, पण आउटपुट मात्र काहीच नाही. म्हणजे एकतर सतत काम, आराम नाही किंवा दुसरं काही करायला वेळ नाही मिळायचा. स्वतःच्या हॉबीज तर म्हणजे विसरूनच गेलेली मी. पण जेव्हापासनं हे ठरवलं ना की 5:30 ते 6:30 हा वेळ फक्त माझाच, इतर कुणाचाच नाही, तेव्हापासनं खूप काही शिकले, खूप काही म्हणजे DIY बनवले, स्वतःच्या ज्या आवडी आहेत ना आणि जे मी करू शकते हे मला माहितीही नव्हतं, अशा बऱ्याचशा गोष्टी मी केल्यात. आणि खरंच हा एकच तास मी जेव्हापासनं स्वतःसाठी यूज करायला लागले ना तेव्हापासनं मी खूप काही अनुभवलं, खूप काही शिकले. माझं संपूर्ण घर सजवलं मी एका तासाचाच उपयोग करून. आणि खरंच त्यातनं जो आनंद मिळाला मला तो काही वेगळ्याच लेवलचा होता. आणि मी हे सर्व ना तुमच्यासोबत शेअर यासाठीच करते का तुम्हीही ट्राय करा. दिवसभरातून 1 तास, अर्धा तास स्वतःसाठी काढा, स्वतःच्या हॉबीज जपा, स्वतःला जपा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. नाहीच काही तर एक्सरसाइज करा, काहीही करा, पण फक्त 1 तास ना स्वतःचं ठरवून घ्या की हा फक्त माझाच, या वेळेत नवरा नाही, बाळ नाही, मुलं नाहीत, बाहेर जायचं नाही, काहीच नाही. बघा खरंच खूप फ्रेश फील होतं आणि ना आपण पुन्हा स्वतःवर प्रेम करायला लागतो, म्हणजे स्वतःला इम्पॉर्टन्स द्यायला लागतो.
नक्की ट्राय करा आणि अनुभव घ्या. चला आता माझी दिवाबत्तीही करून झाली. देवासमोर बसून ना काहीच मागत नाही मी कधीच देवाला, फक्त जे दिलं ना त्यात मी समाधानी आहे देवा, आणि फक्त मला सद्बुद्धी दे एवढंच मागत असते आणि फक्त ग्रॅटिट्यूड व्यक्त करत असते. आणि तेही तेवढंही केलं ना खरंच मूड एकदम फ्रेश होऊन जातो. कारण ग्रॅटिट्यूड व्यक्त करताना देवाने मला आत्तापर्यंत काय काय चांगल्या गोष्टी दिल्या ना याची मी उजळणी करत असते. त्यामुळे काय होतं, जी काही निगेटिव्हिटी असेल ना आपल्या मनात की मीच अशी का, मलाच एवढंच का, माझंच असं का, ती सर्व निघून जाते. कारण तेव्हा मी फक्त माझ्यातल्या चांगल्या गोष्टी किंवा मला मिळालेल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच आठवत असते आणि देवाला पुन्हा पुन्हा जे आहे म्हणजे thank you म्हणत असते. आणि बघा जसं आपण कामाला लागलं ना तसं मुलांचे ना म्हणजे अभ्यासातनं त्यांना जास्तच अडचणी यायला लागतात की काय असं मला तरी जाणवलेलं आहे. आणि तेच मी आरोहीला म्हणत होती आता, तेव्हाच मी तिला विचारत होती स्वयंपाकाला लागायच्या आधी, बाळा काही अडचणी असेल तर विचार, मी स्वयंपाकाला बसते. विचारतं नाही मम्मा, माझं सर्व लर्न आहे, सर्व फक्त मला रिव्हिजनच करायची आहे असं वगैरे वगैरे तिचं चालू होतं. पण जसं ना भाजी करायला घेतली तर झालं तिचं चालू, मम्मा हे एक्सप्लेन कर, मम्मा ते एक्सप्लेन कर. तिला म्हटलं थांब बाई आता मला करायचं आहे स्वयंपाक. आणि आता मी मस्त असं जे ताकातलं बेसन असतं ना ते करते आहे, कारण आरोहीच्या पप्पांना खूप जास्त आवडतं. आणि खरं सांगू का, संध्याकाळच्या वेळेस दही ताक अजिबात खायचं नसतं, पालेभाज्या पालकही खायचा नसतो, मी तरी टाळते, त्यामुळे ॲसिडिटी भरपूर होते आणि पित्तदोष जो असतो ना तोही उमटतो. सो मी टाळत असते, पण आरोहीच्या पप्पांना भयंकर आवडते. आणि आज तर स्पेशली ऑफिसमधनं फोन करून सांगितलं टिफिनला तेच हवं, सो त्यामुळे मग मी केलं म्हणजे ताकातलं बेसनच टिफिन बांधून दिला. आणि आता मला हे सर्व पटपट आवरायचं आहे, कारण आता स्टार्ट झालेले आहेत हळदी कुंकवाचे कार्यक्रम आमच्याकडे आणि मलाही जायचं आहे एकीकडे. सो त्यासाठी रेडी वगैरे व्हायचं आहे. पण त्यापूर्वी म्हटलं गॅसचा ओटा वगैरे ना मस्त क्लीन करून ठेवते, भांडे वगैरे मी नंतर आल्यावरच घासणार आहे. पण होतं कसं म्हणजे चुकून आपल्यासोबत कोणी आलं वगैरे, फ्रेंड्स वगैरे आल्या की मग हा असा पसारा दिसायला नको असं माझ्या ना सतत डोक्यात असतं. सो त्यामुळे पसारा वगैरे सर्व आवरला, क्लीन केला ओटा सर्वच आणि त्यानंतर मस्त अशी रेडी झाले. कशी दिसते आहे साडी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम मला ना फार आवडतो, तो यासाठीच का नवीन जुन्या सर्व साड्या ज्या आहेत म्हणजे कपाटाबाहेर पडतात आणि मस्त घालायला मिळतात. मी तर दरवर्षी जुन्यात जुनी जी साडी आहे तीही घालायचा प्रयत्न करते, नाहीतर कसं साड्या ठेवून ठेवूनच खराब होतात. छान रेडी झाले आणि कार्यक्रमाला जाऊन आले आणि इथे जसा पाय ठेवला माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. सो त्यामुळे पुढचं काही मी शूट करू शकले नाही. हळदी कुंकावरनं आल्यानंतरनं भांडे माझी वाट पाहत होते, पण पिहूलाही अभ्यास करायचा होता आणि म्हटलं चला स्वतःहून तयार आहे अभ्यास करायला तर अभ्यासच घेऊ, कारण त्याचं असं असतं की एकदा का 8:30-9 झालेत ना की त्याला फार कंटाळा येतो मग. पण आज स्वतः म्हणजे छान त्याची झोप झाली होती दुपारी, सो तयार होता करायला, सो त्याचा अभ्यास घेतला. त्यानंतर अशी टोपलाभर भांडे घासली आणि खरं सांगते कितीही वेळ झाला ना, मी कितीही कंटाळलेली असली, कितीही त्रासलेली असली ना, तरी मी माझं काउंटर टॉप, माझी किचन अगदी क्लीन केल्याशिवाय कधीच झोपत नाही. कारण मला माहीत असतं आत्ता थोडा कंटाळा केला ना तर मग आपली जास्तीची कामं वाढून जातात. कारण बघा, गॅसच्या ओट्यावर थोडं जरी अन्नाचे कणं वगैरे जरी असले ना की त्यामुळे लगेच मग कॉक्रोच, किडे न काय काय अट्रॅक्ट होतं आणि मग एकदा का त्यांनी घरात प्रवेश केला की त्यांना घराच्या बाहेर काढणं खरंच खूप मुश्किल होऊन जातं. सो त्यामुळे मस्त काउंटरटॉप क्लीन केला आणि माझा काउंटरटॉप किचन क्लीन झाली तरच मला जी आहे सुखाची झोप लागते. काउंटरटॉप क्लीन झाल्यानंतर स्वतःलाही क्लीन करायला अजिबात विसरत नाही मी. चला आता व्हिडिओ इथेच संपवते. बाय, टाटा.